इराक, पॅलेस्टाईन या भागातून जो तो हिंदुस्थानवर आक्रमण करायचा. म्हणजे हिंदुस्थान एक सोन्याची कोंबडी असा एक हिंदुस्थानचा उल्लेख इतिहासामध्ये केला जातो. मग हिंदुस्थान आक्रमण होत राहील आणि असं होत होत असताना बाराशे सहा साली दिल्लीच्या तख्तावर लाहोरमध्ये पहिले इस्लाम सत्ता स्थापन झाली. कुतुबुद्दीन ऐबक यानं काय केलं तर इस्लाम सत्तेची स्थापना केली आणि उत्तर भारत, त्या उत्तर भारतात पूर्ण इस्लामी वरवंटा फिरला गेला. आणि दक्षिण भारत काही कमी आहे काय? दक्षिण भारतामध्ये बाराशे चौऱ्याण्णव साली अल्लाउद्दीन खिलजी यानं यादवांच्या देवगिरीचा तडाखा दिला आणि ते यादवांचं राज्य एका तडाख्यामध्ये नामनष्ट झालं गेलं. आणि दक्षिण भारत देखील चौऱ्याण्णव पासून ह्या इस्लामांच्या आक्रमणात नमला गेला. इथली असणारी माणसं, इथली असणारी मंदिरे, इथली असणारी गायी छात्या, इथली असणारी स्त्रियांची आबरू लुटली गेली, इथली लोक परांगत झाली. त्या गावात असणारं मौलीचं साडेसातशे वर्षापूर्वीच हो प्रतिमा असं मंदिर आहे, पण ते मंदिर देखील पाडलं गेलं. आणि ह्या इथली संस्कृती लोकांची पूर्ण मिटवण्याचा प्रयत्न केला गेला. युगातून एखादा पुरुष जन्माचा असो, जसे छत्रपती शिवाजीराजांचा जन्म झाला. आपण बघितलं महाभारतामध्ये प्रभू रामचंद्रांचा रामचंद्र जन्माला आले, महाभारतामध्ये कृष्णाचा जन्म झाला गेला आणि युगायुगातून एखादा युग पुरुष जन्मते असतो. छत्रपती शिवाजी राजे देव नाही तर छत्रपती शिवाजी राजे काय तर युग पुरुष आहेत. छत्रपती शिवाजी राजांचा जन्म झाला आणि महाराजांनी काय केलं, सोळाशे तीस ला शिवाजीराजे जन्मले आणि युगा युग पुरुषाचा जन्म झाला गेला महाराष्ट्राच्या भूमीमध्ये. शिवनेरी नावाचा किल्ला आहे, या शिवनेरी किल्ल्यावर छत्रपती शिवाजी राजांचा जन्म झाला. आता किल्ल्यावर असणारा देवता शिवाई, शिवाजी शिवाजी राजांचं नाव शिवाई शिवाजी ठेवण्यात आलं. शिवाजी शिका वागा आणि जगा असे छत्रपती शिवाजी राजांचा इतिहास आम्हाला सांगतो. आज आम्ही शिकलं पाहिजे, आज आम्ही चांगलं वागलं पाहिजे आणि शिकलं चांगलं वागलं आणि तर माणूस चांगला जगायला शिकतो, नाहीतर माणूस हा फारसा काय चांगला जगायला शिकत नाही. हीच खरं काळाची गरज आहे. हे छत्रपती शिवाजीराजांची प्रेरणा प्रत्येकाजवळ आहे. आज शिवाजीराजे आणि सध्याचे तरुण ह्याचा तर विषय हा खूप चांगला आहे. या ठिकाणी विषय मांडताना खूप एक आनंद होतो की आजची तरुण पिढी आमची खरं अर्थानं भविष्यामध्ये या हिंदुस्थानाचं भारताचं नेतृत्व करण्यात तुम्ही सर्व तरुण आहात. या तरुणांचं नेतृत्व, मग या तरुणांच्या खांद्यावरती या भविष्यातलं भारताचं काय तर नेतृत्व असणार आहे. म्हणून ह्या तरुणांना मार्गदर्शन करण्यासाठी आजचा हा विषय खूप महत्वाचा आहे. आज तरुण आणि छत्रपती शिवाजीराजे, शिवाजीराजांचा काळ वेगळा होता. त्या काळामध्ये आपण बघितलं तर एकंदरीत परकीयांच्या गुलामगिरीमध्ये हा महाराष्ट्र जकडलेला होता. अहमदनगर निजामशाही ही सोळाशे छत्तीस ला नष्ट झाली. त्यानंतर अहमदनगरची कुतुबशाही, गोलकोंड्याची कुतुबशाही ही छत्रपती शिवाजीराजे त्यांचे सुरू जोरात सुरू होतं. मग छत्रपती शिवाजीराजांनी विचार केला की आपल्याला स्वराज्य स्थापन केलं पाहिजे. स्व म्हणजे स्वतःच नव्हे, स्व म्हणजे तर महाराष्ट्रातल्या ज्या जाती त्या जाती धर्म प्रत्येक जातीचं लोक हित आलं पाहिजे. आपली असेल कुमार, धनगर, चामार, धनगर, वाट, भट, भिक्षू, डवरी, मुसळा, मांग, मांग, चामार, धनगर, गुरु, भट, भिक्षू सगळे अग्नी, कोळी, कोत्री, इथल्या गायीं छत्या वाचवायच्या.